नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जमदाडे, ज्ञानसागर अकॅडमी लासलगाव. आज आपले या व्हिडिओमध्ये सर स्वागत करत आहे. आज आपण आपल्यासोबत आहे रुद्र दीपक गायकवाड, याचं आत्ताच 2025मध्ये लागलेल्या नवोदय जी काही परीक्षा झाली होती, NavodayaVidyalay प्रवेश परीक्षेमध्ये नवोदयमध्ये नंबर लागलेला आहे. आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत त्याचा नवोदयचा प्रवास कसा होता, त्याने नवोदयचा अभ्यास कसा केला, त्यासाठी कोणती पुस्तके त्याने वापरलेली आहेत आणि त्याचा एकंदर प्रवास कसा होता, अभ्यासाची त्याची रूपरेषा कशी होती. त्याने एका ग्रामीण भागात, तुम्ही जर इथे बघितलं तर हा अतिशय ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे, ज्या ठिकाणाहून त्याने या त्याच्या प्रवासाची सुरुवात केली आणि यशाला गवसणी घातलेली आहे. तर चला त्याच्याबरोबर आपण आता संवाद करूया. तुझं पूर्ण नाव सांग.
माझे पूर्ण नाव रुद्र दीपक गायकवाड असे आहे.
बरं, तू नवोदय परीक्षेत तुला आता यश मिळालेलंच आहे, तर तुला कसं वाटतंय नवोदय परीक्षेत यश मिळाल्यानंतर?
मला खूप आनंद वाटतो.
बरं, तू नवोदयाची परीक्षेची जी तयारी आहे, तयारी कशी केली बरं?
मी सरांनी दिलेले सगळे एक्झाम्पल सोडवायचो, सर जसे सांगायचे तसा अभ्यास करायचो आणि शनिवारची जी टेस्ट असायची ती टेस्ट सोडवून जे चुकलेले प्रश्न असायचे त्यांना मी सरांकडून त्यांचे डाऊट काढून घ्यायचो.
मग तुला जे अडचणी येत होत्या त्या अडचणीमध्ये तू प्रश्न विचारायचा का सरांना?
हो, मी सरांना प्रश्न विचारायचो.
बरं, आणि तुला जे प्रश्न अडलेले होते त्या व्यतिरिक्त तू काय करायचं? जसं तुला एखादा प्रश्न अर्जंट अडचण आली आणि जर समजत नाही तर त्यावेळेस तू काय करायचं?
मी सरांना फोन करून विचारायचो.
कोणत्या सरांना फोन करायचा?
जमदाडे सर.
जमदाडे सरांना फोन करायचा का? बरं, आणि तुला त्यामध्ये समजा जर काही आता तू अभ्यासाचं केला, पण अभ्यासासाठी मग पुस्तकाचा कसा अभ्यास केला, पुस्तक कोणती वापरली होती?
मी नवोदयचं नवनीत पब्लिकेशनचं 2025चं पुस्तक वापरलं होतं आणि अरिहंतचं 2025चं नवोदयचं पुस्तक वापरलं होतं आणि 2 क्वेश्चन पेपर सेट्स नवनीतचं आणि अरिहंतचं.
बरं, अरे बरं, त्या व्यतिरिक्त तू अजून काही क्वेश्चन पेपर सोडवले का?
हो, जे सर दररोज एक क्वेश्चन पेपर द्यायचे ना दिवाळीनंतर, ते दररोज मी सोडायचो.
बरं, अशा साधारणपणे तुझ्या दिवाळीपर्यंत किती प्रश्न, दिवाळीनंतर किती प्रश्न झाले असतील अंदाजे?
अंदाजे 100.
100 प्रश्न झाले असतील. बरं, आता मला एक सांग, जर समजा कोणाला नवोदयाची तयारी करायची आहे तर त्यांनी कशी तयारी केली पाहिजे सुरुवातीपासून? त्यांना काहीच येत नाही, मग तू तयारी कशी करायला सांगशील? समजा एका तुझा मित्र आहे, त्याला आता अभ्यास करायचा आहे, तर तू त्यांना कसं सांगशील अभ्यास कसा केला पाहिजे सुरुवातीपासून, काय केलं पाहिजे?
सुरुवातीपासून आपले असे बेसिक थिंग्स लर्न करायचे, असे नंबर्स, प्राईम नंबर, जे नंबरचे टाईप्स, जसे जसे चॅप्टर्समधले काय काय आहे ते बेसिक थिंग्स पहिल्यांदा वाचून घ्यायचे आणि नंतर मग थोडं हळूहळू क्वेश्चन्स सॉल्व करायचे.
बरोबर. आता आपल्याबरोबर रुद्राचे पालक पण आहेत, आपण त्यांनाही काही प्रश्न विचारू. रुद्र हा अभ्यास करत होता, तुम्हाला तो अभ्यास करताना काही प्रश्न विचारायचा का?
तो गोंधळून जायचा.
गोंधळून जायचा. मग तुम्ही काय करायचे?
मी तुम्हाला रात्री 11-12 वाजता फोन करायचो, मला प्रत्यक्षात सोडता येत नाही ना.
बरं. बघा काय आहे, रुद्राचे पप्पा जे आहे त्यांना जर काही अडचण आली तर ते प्रश्न विचारत होते. म्हणजे काय असतं, आपल्या मुलांना प्रश्न आले तर ते जे काही प्रश्न असतील ते तुम्ही शिक्षकांना विचारले पाहिजे. कारण काय होतं, मुलांना प्रश्न का पडतात तर मुलं त्यावर विचार करतात, हे असंच का बरं आहे. त्या प्रश्नाचं उत्तर जर मुलांना मिळालं तर त्याचा मुलांना चांगला इफेक्ट होतो. तुम्हाला तो इफेक्ट तुमच्या समोर दिसत असेल, त्याचं सिलेक्शन झालं आहे. बरं, आता आपल्याबरोबर रुद्राची मम्मी पण आहे, आपण त्यांनाही प्रश्न विचारू. रुद्र अभ्यास करताना तुम्हाला काय म्हणजे तो जसा ऑनलाईन क्लास करायचा तर त्यावेळेस तुम्ही काय करत होता?
आम्ही म्हणजे माझं एवढं काही मला येत नाही मॅथमध्ये, पण त्याला नाही आलं तर मी बी सांगायचे त्याला, सरांना विचार किंवा पप्पाला फोन कर.
बरं, तुम्ही बरं, त्याचा क्लास चालू असताना तुम्ही लक्ष द्यायचे का त्याच्याकडे?
नाही, माझं एवढं मला एवढा वेळ नव्हता भेटत. त्याचे वडील द्यायचे कधी मधी.
बरं, म्हणजे त्याचे पप्पा रुद्राकडे लक्ष द्यायचे की तो अभ्यास कसा करतोय. कारण बघा, कुठलाही क्लास असो किंवा काही असो, पण पालकाचं मुलांवर लक्ष तेवढंच गरजेचं आहे. कारण मुलांवर लक्ष असेल तरच मुलं चांगल्या पद्धतीने पुढे यश संपादन करू शकतात. रुद्र, तुला ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासमध्ये काही फरक वाटला का?
नाही.
तू ऑनलाईन क्लास केला की ऑफलाईन?
ऑनलाईन क्लास केले.
ऑनलाईन क्लास केला आहे. बरं रुद्र, तुला पुढील तुझ्या वाटचालीसाठी ज्ञानसागर अकॅडमीकडून तुझ्या भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. इथे आपण थांबूया.